आता जेवण कोणी दिलं हे तुम्ही तुमच्या मुंबईच्या पत्रकारांना विचारा, त्या पत्रकारांना विचारा या अनौपचारिक बैठकीत तो नेता काय काय बोलला, मराठा आरक्षणाबद्दल काय बोलला, ओबीसी आरक्षणाबद्दल काय बोलला, मुख्यमंत्र्याबद्दल काय काय बोलला, सगळं मनातलं जेवढी राग, कुटुंबता, विष सगळं ओकले ते. त्या नेत्याची तर सवय आहे. म्हणजे मुख्यमंत्री एकटेच पैसे खातात इथपर्यंत बोलले ते. आणि आजपर्यंत त्यांना पत्रकारांची आठवण नाही आली, कधी जेवण घेऊन दिलेलं आम्हाला नाही आठवत. आता ते देवळात जायला लागले, आता ते एकाच रंगाचे काय घालायला लागले. नरेश अरोरा माणसाला या पत्रकारांना एक जेवण आणि नरेश अरोराला 2 कोटी रुपये, नाही 20, 200 कोटी रुपये. म्हणजे पत्रकारांची लायकीच काढली त्यांनी की तुम्ही एका जेवणात खुश आहात चला. ते पण नरेश अरोरांनी सांगितलं असेल की तुम्ही जेवण द्या, अरे जेवण द्यायचं तर मग 5 स्टारला तरी द्यायचं. काय ते गरवारे आणि CCIच्या क्लबमध्ये येतात, ते आमच्यासाठी आहे, आम्ही देऊ तिथे जेवण, गरीब माणसं. तुम्ही 5 स्टार मध्ये बुफे वगैरे ठेवायला पाहिजे होता.
निवडणुकीचा पैसा
आणि मी म्हणतो जिंकतात, ते देतात पैसे, ते कमवतात आणि वाटतात. तुम्ही गेल्या 30 वर्ष सत्तेत होतात, तुम्ही कमवला आणि जाऊन मागे कारखान्यात टाकला. आता कशाला रडतात एकनाथ शिंदेच्या नावाने? त्याच्याकडे दानत आहे, मी त्यांना खूप पहिल्यापासून ओळखतो. म्हणजे त्यांनी मला मदत नाही केली या 3 वर्षात ती गोष्ट वेगळी, मुख्यमंत्री झाल्यानंतर ते बदलले ही गोष्ट वेगळी, पण त्यांच्या स्वभावावरती बोलता येणार नाही कुणाला. कामाच्या बाबतीत, पैसे खेळण्याच्या बाबतीत त्याचा हातच कोणी नाही पकडू शकत. हे मी जाहीरपणाने बोलतो. तुम्ही कद्रू आहात, तो दिलदार आहे, दिलदारासमोर कद्रू टिकत नाही. मग उगाच रडत बसायचं नाही, त्यांनी पैसे खर्च केले, त्यांनी पैसे खर्च केले, तुम्हाला कोणी मनाई केली होती? आणि तुम्ही काय बारामतीत कमी वाटले, बँकेतनं वाटले, बँकेतनं. बँक अजूनही आम्हाला CCTV footage द्यायला तयार नाही. बँकेतनं पैसे वाटत होते, खात्यावर पैसे गेले, तुम्ही काय कमी पैसे वाटलेत?
सरकार एवढा एक योजना जाहीर करते, एवढा पैसा.
असं तेच म्हणतायत, असं तेच म्हणतायत. आम्ही तर काही बोलतच नाही सध्या, तेच मसाला देतात पेपरला.